बुलडाण्यात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त अभी-अमुचा लाईव्ह कॉन्सर्ट शो मध्ये संजय गायकवाड यांनी गाण्यावर धरला ठेका. किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक वर्धापन दिन सोहळ्याला प्रचंड गाजलेला शिवशंभो गर्जना हा अभी-अमुचा लाईव्ह कॉन्सर्ट शो बुलडाण्यातील शिवनेरी जिजामाता प्रेक्षागाराजवळ छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीनं घेण्यात आला. या शोमध्ये आमदार संजय गायकवाड यांनी गाण्यावर ठेका धरलाय. यावेळी लोकगीते, शिवगीते, गोंधळ, पोवाडे, स्फूर्तिगीते ही महाराष्ट्राची लोकधारा आधुनिक रॅप सॉन्गमधून सादर करण्यात आली.
हळू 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 ये हळू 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 चाल ग काळू निबोनी बना दे. हळू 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 चाल ग काळू लिंबोनी बना दे. हळू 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 चाल ग काळू लिंबोनी बना दे. ये हळू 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 चाल ग काळू निबोनी बना दे. कसं बाई निबोनी बना दे.
सांस्कृतिक त्या महिलांनी वरती यायचं आहे.
मग कसं झाली नजर काळूबाई घेवा पदर.
सांस्कृतिक समितीच्या महिलांनी वरती यायचं.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. झाली नजर काळूबाई घेवा पदर. झाली नजर.